सरळ विषयावर. इकडे रेडी आहे, दोन मिनिट. इकडे असा हात हलवून दाखवायचा. हा ठीक आहे. तर सरळ विषयावर भाऊसाहेबाच्या विचारांना विनम्र अभिवादन, बाबासाहेब विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन, सन्माननीय व्यासपीठ आणि सर्व बुद्धीने आणि वयाने श्रेष्ठ ज्येष्ठ माझे सहकारी, त्याचप्रमाणे विचार करण्यालायक डोकं घेऊन बसलेले धडावर विचार करण्यालायक डोकं घेऊन बसलेले माझे विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, विषयाचं नाव आहे मी वाचलेलं पुस्तक आणि त्याचं त्यामध्ये असणारे जीवनमूल्य. सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला सांगतो की मूल्याचं अत्यंत महत्त्व आहे. पुस्तकाचं महत्त्व दोन ओळीत सांगतो आणि मग समोर जातो. सर वेळ माझा काउंट कर जा. पत्थर पूजने से कुछ न मिले, पत्थर पूजने से कुछ न मिले, पुस्तक पढ़ने से मिले ज्ञान. मंदिर जाने से अगर भगवान मिले तो पुजारी आपसे क्यों मांगे दान, तो पुजारी आपसे क्यों मांगे दान. पुस्तक वाचा हे सर्वात मोठं मूल्य आहे. मी निवडलेलं पुस्तक आहे महाडचा मुक्ती संग्राम. लेखक आहे राम बि-, बिलवकर आणि सिद्धार्थ कांबळे. प्रकाशक आहे महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक संवर्धन महामंडळ, महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाचा हा एक उपक्रम आहे. आणि एकोणीसशे सत्याहत्तर साली साप्ताहिक सामना त्या काळात होतं, तर त्यामध्ये त्याचं प्रकाशन झालं होतं आणि त्यानंतर राजहंस प्रकाशनाने हे पुस्तक प्रकाशित केलेलं होतं. एकोणीसशे, हा, एकोणीस दोन हजार अकरामध्ये त्याचं पुनर्प्रकाशन झालेलं आहे. पुस्तकाच्या पहिल्या पानावर प्रसिद्ध चित्रकार यवतमाळचे आमचे सहकारी बडी खैरे यांचं, अ, मुखपृष्ठ आहे आणि मागच्या साईडला या महामंडळाची जी इमारत आणि त्याची माहिती दिलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जो चवदार तळ्याचा सत्याग्रह केला, गेल्या वर्षी आम्ही ट्रिप घेऊन गेलो होतो तर आठवणीनं आम्ही मा-, चवदार तळ्याला भेट दिली. जो आपला इतिहास विसरला तो आपलं भविष्य घडवू शकत नाही मित्र हो. त्यामुळे इतिहासाची पानं चाळणे आपली नैतिक जबाबदारी पडते आणि खरं पुस्तकं वाचणे महत्त्वाचं आहे. फार मोठा भ्रष्टाचार यामध्ये करून ठेवलेला आहे. खरं काय आणि खोटं काय आपल्याला समजत नाही. ही सुद्धा मूल्य जाणणे आजच्या काळात महत्त्वाचं आहे. काय वाचलं पाहिजे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. भलतंच काही वाचत बसलो तर दुसरेच मूल्य आपल्यामध्ये रुजवले जाईल, त्यामुळे त्याबद्दलही दक्ष होणं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. तर वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो चवदार तळ्यावर सत्याग्रह केला, इथल्या समाजव्यवस्थेनं इथल्या समाजव्यवस्थेनं जो काही दबलेला वर्ग होता, पिसलेला वर्ग होता, यांना पाण्यापासून सुद्धा वंचित ठेवलेलं होतं. या वर्गाला त्यांच्यामध्ये स्वाभिमान निर्माण करण्याचं, आत्मविश्वास निर्माण करण्याचं अत्यंत मौलिक कार्य आणि हा मुक्तीचा लढा बाबासाहेबांनी चवदार तळ्यावरून सुरुवात केली. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे मित्र हो, कारण की या दिवसामध्ये मानवाला मानवाचे जे काही सर्व अधिकार पाहिजे ते सर्व अधिकार या मुक्ती संग्रामापासून सुरुवात झालेली आहे. समता हे मूल्य, मी सर्व त्याचा इतिहास सांगणार नाही, जबरदस्त असं पुस्तक आहे, वाचा एक वेळा. राम प्राध्यापक राम आणि सिद्धार्थ कांबळे या पुस्तकाचे लेखक आहे. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज महाड, जिथे मी भेट देऊन आलो आहे, त्यांना भेटून आलो आहे, तर त्या कॉलेजचे ते प्राध्यापक आहे आणि अत्यंत उद्बोधक रीतीने पुस्तक लिहिलेलं आहे. पहिलं मूल्य त्यामध्ये समानता. इंगोले सर टाइम सांगा. तीन मिनिट तेरा सेकंद झाले आहे, एक दीड मिनिटात कन्क्लूड करतो. समानता, इथल्या समाजव्यवस्थेने जो नाकारलेला वर्ग आहे तर त्या नाकारलेल्या वर्गाला न्याय द्यायचं काम बाबासाहेबांनी केलेलं आहे, या पुस्तकामध्ये नमूद आहे. आणि समानता हे मूल्य आपल्या भारतीय लोकशाहीसाठी किती महत्त्वाचं आहे हे त्यांनी त्यामधून दाखवून दिलेलं आहे. संघटन कौशल्य कसं असलं पाहिजे, सहकाऱ्यांना घेऊन कसं चाललं पाहिजे, याचं उत्तम उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या पुस्तकात नमूद आहे. एकशे पंच्याऐंशी पेजेसचं पुस्तक आहे, ऐंशी रुपये किंमत आहे. या पुस्तकामध्ये आणखी न्याय, सर्वांना समान न्याय भेटला पाहिजे. या मुक्ती संग्रामामध्ये बाबासाहेबांनी जे जे मूल्य रुजवले ते ते सर्व मूल्य बाबासाहेबांनी घटनेमध्ये घेतलेले आहे. आज बाबासाहेबांचं एक वाक्य होतं, घटना हे सर्वोत्तम आहे, घटनेचे शिल्पकार बाबासाहेबांना आपण म्हणतो, पण राबवणारे जर नालायक असतील तर ही घटना कामाची कुचकामी ठरेल. कुचकामी हा शब्द त्या बाबासाहेबांचा आहे. मित्र हो, आपण काय घेतो पुस्तकामधून याला फार महत्व आहे. वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस मध्ये महाडमध्ये हा जो संग्राम झाला त्यामध्ये सत्य, अहिंसा या सर्व गोष्टी होत्या. कायदा तोडायचा नाही असं बाबासाहेबांनी म्हटलं होतं. हाही मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे. घटनेप्रमाणे आपल्याला आरक्षण पाहिजे, पण समाजव्यवस्था मनुवादी पाहिजे. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसलाच बाबासाहेबांनी रायगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या या महाड शहरामध्ये मनुस्मृतीचं दहन केलं. बाबासाहेबा एवढा पुस्तकावर प्रेम करणारा माणूस नाही, ज्याने पुस्तकासाठी घर बांधलं, राजगृह मुंबईला दादरला आहे, भेटून आलो आहे.
त्या माणसाने मनुस्मृतीसारखा ग्रंथ जर जाळला असेल तर ते पुस्तक किती विषारी असेल याचा अंदाज तुम्हाला येऊ शकतो. मित्र, हे जे मूल्य आहे, समता, न्याय, हे अत्यंत महत्वाचं आहे. सदृढ लोकशाही जर आपल्याला निर्माण करायची असेल, आपल्याला एक भारतीय म्हणून अभिमानानं मान जर उभी ठेवायची असेल तर या सो हे मूल्य आपल्याला जीवनात रुजवणे अत्यंत गरजेचे आहे. माझा टाइम संपला, मला माहिती आहे, इथे मी थांबतो आहे. जाताना दोन ओळी सांगतो आहे आणि माझं संपवतो. तुमचाही मी अंत पाहणार नाही विद्यार्थ्याचा. तू पिंजरे उद्ध्वस्त करते, तू पिंजरे उद्ध्वस्त करते, मी समतेचा आभाड होईल. तू पिंजरे उद्ध्वस्त करते, मी समतेचा आभाड होईल. तू स्वातंत्र्याचे शब्द पेरिते, तू स्वातंत्र्याचे शब्द पेरिते, मी तुझ्या मुक्तीचं गाव होईल. मित्र हो, मी तुझ्या मुक्तीचं गाव होईल. धन्यवाद.